महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेते माजी आमदार राजू पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार उपजिल्हा अध्यक्ष योगेश पाटील यांनी उसरघर, संदप, काटई, निळजे व घेसर गावातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय बॅग वाटप केले. नवीन बॅग व खाऊ मिळाल्याने विद्यार्थ्यांनी टाळांच्या गजरात आनंद व्यक्त केला. योगेश पाटील यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. मात्र जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या सर्व शाळांची दुरावस्था झाली असल्याने योगेश पाटील यांनी प्रशासनाच्या कारभारावर खेद व्यक्त केला.
आपण सातत्याने मागणी करत असतो की मराठी भाषा, मराठी शाळा आणि विद्यार्थी ग्रामीणमधले सगळे शिकावे आणि त्यांना शिक्षण चांगलं मिळावं, याच्यासाठी आपण मागणी करत असतो. पण आपण आज जर इथल्या कल्याण ग्रामीणची परिस्थिती बघितली तर 18 गावातली कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये असलेली गावं यांची शाळा यापूर्वी जेव्हा ग्रामपंचायत होती तेव्हा ग्रामपंचायत या शाळांची देखरेख करायची, पण जेव्हापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिका झालेली आहे तेव्हापासून या शाळांवर सगळ्यांचं दुर्लक्ष असलेलं आहे. BDO साहेब वारंवार त्याचा पत्रव्यवहार करत असतात. माझ्या माहितीनुसार BDO साहेबांनी पत्र दिलेलं होतं की ग्रामसेवकांनी याचा पाठपुरावा करावा, पण या काही गावांना ग्रामपंचायत राहिल्या नाही, ग्रामसेवक राहिले नाही. मग याची जिम्मेदारी कोणाची? आज काही शाळांना लाईट बिल येतो 1000 रुपये, 1500 रुपये या 2-2 हजार रुपये लाईट बिल येतो, पण शाळांना वर्षाला 20,000, वर्षाला 25,000 असा अनुदान मिळत असतो. तर मग त्या शाळांनी त्यांचं साहित्य घ्यायचं, लाईट बिल भरायचं की मुलांना शिक्षण द्यावं? आज शिक्षकांची अशी परिस्थिती झालेली आहे की मुलांना शिक्षण देतील की त्या वास्तूचा लक्ष ठेवतील. वारंवार ते स्थानिक नेतृत्वाचं मदत घेत असतात, समाजसेवकांची मदत घेत असतात आणि या अशा शाळा चालू आहेत. पण हे किती दिवस चालू राहणार? आज शाळेंची परिस्थिती बघितली, आज घेसर गावात आपण आहोत, तर इथल्या स्थानिक रहिवासी हे त्यांच्या घराच्या अंगणमध्ये त्या मुलांना शिक्षण देण्यासाठी पुढे आलेत आणि ते त्यांना शिक्षण देण्यासाठी तिथे जागा त्यांनी उपलब्ध करून दिली. आज इथल्या ग्रामपंचायतच्या सरपंच, माजी सदस्य यांनी वारंवार पाठपुरावा केला, पण ती फाईल कुठेतरी अडकून ठेवलेली आहे. आणि आज आपण जर बोलतोय तर या गावाची परिस्थिती, या गावातल्या शाळेची परिस्थिती आज जर तुम्ही बघितली तर पूर्ण बिकट आहे. मी सगळ्या स्थानिक कल्याण ग्रामीणच्या सगळ्या शाळेंचा आम्ही हा विषय उचलणार आहोत. भविष्यात आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि अधिकाऱ्यांनी या शाळांवर, या शिक्षकांच्या मुलांवर आणि शिक्षणावर जर लक्ष दिलं नाही तर आंदोलनाची गरज लागली तर तेही आम्ही पुढे नेणार आहोत.